Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa 24 News. स्वातंत्र्य दिव्यांग मंत्रालयाच्या घोषणेचे स्वागत. धुळे जिल्हा प्रतिनिधी राहुल राठोड. साक्री राज्यात स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय व्हावे अशी मागणी आमदार बच्चू कडू यांनी लावून धरली होती. याची घोषणा नुकतीच मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. या घोषणेचा साक्री तालुक्यातील प्रहार जनशक्तीतर्फे दिव्यांगांनी जल्लोष केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन करण्यासाठी आज साक्री येथील शासकीय विश्रामगृहात सर्व दिव्यांगांनी फटाक्यांची आताशबाजी, ढोल ताशे व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी उपाध्यक्ष संजय पाटील, शहराध्यक्ष मुन्ना अहिरराव, काटवान प्रमुख राजू बदाने, भूषण गांगुर्डे, विजय बागुल, माळमाथा अध्यक्ष गोकुळ बेडसे, बबलू चौरे, अमृत भवरे, कविता सोनवणे व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रहार जनशक्ती संघटन पक्षाचे तालुका विभाग प्रमुख जयेश बाबा बावा यांनी सूत्रसंचालन केले. दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष हेमंत सोनवणे यांनी आभार व्यक्त केले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हम सब
एक हैं.
हम सब
एक हैं.
अरे बजाओ जरा जोर से दादा. ए.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.